आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर शहर पोलिसांचा रूट मार्च. आगामी सण व उत्सव, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरात कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शनिवार दिनांक तीस मार्च रोजी शहरातील मुख्य मार्गावरून रॅपिड ॲक्शन फोर्स, राज्य राखीव दलसह शहर पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभर आचारसंहिता लागू झाली असून काही दिवसांवर आलेल्या रमजान ईद, गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी आदी धार्मिक सण उत्सवाच्या काळात शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, शहरात शांतता राहावी यासाठी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन वतीने शहरातील जुनी वस्ती, भगतसिंग चौक, टांगा चौक, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन रोड, सुभाष चौक मार्गे स्टेशन विभाग स्थित मस्जिद रोड असंवेदनशील भागातून बाळापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज व मूर्तिजापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भाऊराव गुघे यांच्या मार्गदर्शनात पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी नऊ पोलीस अधिकारी, सत्तेचाळीस पोलीस अंमलदार, अठ्ठेचाळीस बी एस एफ जवान, चौदा S R P F police अंमलदार असे एकूण एकशे नऊ पोलीस अधिकारी व अंमलदार हजर होते. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.